छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील नाचनवेल मोहरा रस्त्यावर असलेल्या रंगोली धाब्याजवळ सोमवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास कोपरवेल शिवारात रात्री बेरात्री फिरकत असणाऱ्या पाच ते सहा संशयित चोरांना काही शेतकऱ्यांनी बघितलं असता शेतकऱ्यांनी या चोरांना मोटारसायकलवर त्यांच्या परिसरामध्ये फिरताना बघितलं. यावरून त्यांना संशय आलाय. जमलेल्या शेतकऱ्यांनी या चोरांचा पाठलाग केला आणि त्यांच्याजवळ काही लोखंडी अवजारे आणि सत्तर हजार रुपये शेतीवस्तू आढळून आल्या. त्यामुळे चोर असल्याची संशयाची खात्री झाली आणि हे चोर दोन मोटारसायकलवर आले होते. एम एच वीस डी ए एकोणनव्वद अठ्ठावीस, एम एच वीस सी एकसष्ट ब्याण्णव या गाडीवर चोरीच्या उद्देशाने आलेले होते. या घटनेची माहिती मिळताच पिशोर पोलीस स्टेशनला माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. चोरांना ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत घटनेची नोंद प्रक्रिया सुरू होती. फिर्यादी पोलीस कर्मचारी गजानन कहाळे यांनी गुन्हा दाखल केला आहे. नाचनवेल परिसरामध्ये यापूर्वी शेतकऱ्यांचे गाय, बैल जोडी तसेच इलेक्ट्रिक विहिरीतील मोटरी चोरीला गेलेल्या आहेत. तसेच या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी संशयित शेख बशीर शेख शेरू आणि अब्दुल रहीम शेख राहणार बोरगाव सारवाणी, तालुका सिल्लोड यांना ताब्यात घेऊन चौकशी आणि कारवाई अंती दखलपात्र गुन्हा करण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी हाणून पाडल्यापायी दुर्घटना टळलेली आहे. नाचनवेल बीट जमादार लालचंद्र नागलोत पुढील तपास कार्य एपीआय शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.